Bharati Pawar. Dindori Lok Sabha मतदारसंघ महायुतीच्या उमेदवार आणि केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण आणि आदिवासी विकास राज्यमंत्री डॉक्टर भारतीताई पवार यांनी प्रचारार्थ मालेगाव तालुक्यातील निवगाव मंडळमधील मडगाव, साकोरी या गावांना भेटी देऊन तेथील ग्रामस्थांशी संवाद साधला. यावेळी उपस्थित गावकऱ्यांनी मोठ्या उत्स्फूर्ततेने प्रतिसाद नोंदवला. देशात भावी पिढीचे उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी आणि जगात भारताला अव्वल स्थानी पोहोचवण्यासाठी नरेंद्र मोदीजी यांच्याशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नसून आपल्याला पुन्हा एकदा मोदीजींना पंतप्रधानपदी विराजमान करायचे आहे. त्यासाठी माननीय आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या मार्गदर्शनाखाली दिंडोरी लोकसभेच्या कणखर नेतृत्व व महायुतीच्या उमेदवार डॉक्टर भारती यांना कमळ या निशाणीवर बटन दाबून भारतीताईंना विक्रमी बहुमताने जिंकून देण्याचा निर्धार ग्रामस्थांनी केला. यावेळी सुरेश नाना निकम, दादासाहेब जाधव, अंजुमताई कांदे, विनोदजी शेलार, ज्ञानेश्वर कांदे, बाळाभाऊ कांदे, संग्राम नाना बच्छाव, JD अण्णा हिरे, लकी आबागिल, मनीषाताई पवार, मदनबापू गायकवाड, डॉक्टर मनोज हिरे, पंकज शेवाडे, सीमाताई हिरे, सोनाली राजे पवार, अरुण माऊली, शिवाजी कराडे, शिवाजी पवार, महेंद्र नाना पाटील, रतनजी हलवर, पंकज खताळ, नवनाथ शिल्लक, दीपक देसले, सुरेश काळे, आबा देवरे, सुरेशजी शेलार, महेंद्रसिंग सिसोदे, युवराज मोहिते, मोडभाऊ शेलार, वैभव साळुंखे, भरत पवार, कैलास शेवाडे, भूषण नरवाड, गणेश महाले, मधुकर दैतकर, समाधान शेवाडे, राजेंद्र मोहिते, तात्याभाऊ ठाकरे, दीपक अहिरे, अण्णा माळी, रतिलाल शेवाडे, विठोबा शेवाडे, अर्जुन शेवाळ शेलार, निंबा अण्णा, अशोक वाघ, संजय हिरे, बाबाजी मोरे, नानाभाऊ पवार, राकेशभाऊ अहिरे, दादाभाऊ सूर्यवंशी, मनीषाताई काकड, गणेश शिंदे, राजाभाऊ बनकर, संजय सानप, भाऊसाहेब अहिरे, वैभव अहिरे, उदयसिंग पवार, रामसिंग सरावत, रावसाहेब चव्हाण, सोनू हिसवाळ, सोनल पाटील, रणजित शिंदे, किरण सूर्यवंशी, भूषण सोनवणे, भैया वाणी, बापू वाघ, चुडामन अमृतकर, समाधान करे, रामचंद नाना दुकडे, प्रदीप थोरात, तेजेंद्र कदम, बाळासाहेब मिरकर, सोपान साळुंखे, अर्जुन जाधव, भाऊसाहेब शेवाडे, राहुल पवार, भरत पवारसह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. S9 TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.